चला तर आज आपण छान बनवणार आहोत कोलंबी. तर ही आहे छान अशी गावठी कोलंबी पाहू शकताय. तर मी घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये टाकायला शेंगा शेकटाच्या. तर चला रेसिपीकडे वळूया आपण. तर छान असं तेल गरम करूया. तर गावठी कोलंबी कोणाकोणाला आवडते? तर मी कोलंबीसाठी काय काय कटिंग केलेलं तुम्हाला दाखवते. कांदा आहे, टोमॅटो आहे, मिरची, आलं थोडंसं घेतलेलं आहे आणि छान असं लसूण ठेचून घेतलेलं आहे. छिलटा बिलकुल काढलेला नाही आहे, तर छिलटा सगटच घेतलेला आहे. छिलटा सगटच खूप छान होतो फोडणी. तर चला आता आपण देऊया झणझणीत कोळंबीची फोडणी. तर कोलंबी छान अशी साफ करून घेतलेली आहे मी, फक्त त्याचं डोकं थोडंसं काढलेलं आहे आणि त्याच्या धारा काढलेल्या आहेत बस. तर गावठी कोलंबी अशीही सुद्धा टाकली तरी खूप छान होते. तर चला तेल गरम होत आलेलं आहे. तर मी घालणार आहे पहिलं मिरची, लसूण, कांदा घालूया आपण छान. तर कांदा आपण खूप छान शेकून घेऊया. चला तर आपला कांदा खूप छान असं लाल झालेला आहे. तर आपण घालूया आता त्याच्यामध्ये टोमॅटो. तर मी टोमॅटो सुद्धा खूप सारा घेतलेला आहे. तर आता आपण टोमॅटो सुद्धा शिजवून घेणार आहोत. तर आपलं टोमॅटो छान शिजलेला आहे. तर आता आपण छान मसाले घालूया त्याच्यामध्ये. तर हा आहे छान गरम मसाला. तर मी गॅस थोडी मीडियम करते, मसाले नाहीतर जळतील आपले. तर मी मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळे मसाला कमीच घालणार आहे. आणि ही आहे हळद. तर गरम मसाला घातलेला आहे मी, लाल तिखट घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे. तर छान अशी ग्रेव्ही, आपला कांदा टोमॅटो सुद्धा खूप छान शिजलेला आहे. तर आता आपण घालूया त्याच्यामध्ये मीठ.
तर मीठ आपल्या अंदाजे घालू शकतो आपण. तर आपल्याला कशी ग्रेव्ही हवी असेल तसं मीठ घालूया. चला तर आपलं घालूया आता छान अशी कोळंबी आणि शेंगा. तर ही गावठी खारीची कोलंबी ना रस्सा खरंच खूप होतो. पातळ रस्सा घातला किंवा घट्ट घातला तरी सुद्धा खूपच छानच होते. तर आपण आता पाणी घालूया. तर आता त्याच्यामध्ये घालणार आहे मी आंब्याची आंबोशी. खूप सारी आंब्याची आंबोशी घालणार आहे. तर आता आपण छान असं उकळ घेऊ. उकळी झालेली आहे आंबोशी वगैरे घालून. तर मी छान कोथिंबीर घालणार आहे त्याच्यामध्ये. तर कोथिंबीर तर हवीच. चला तर खूप सारी अशी कोथिंबीर घातलेली आहे मी त्याच्यामध्ये. आणि छान आता आपण याचं शिजवून घेऊया, कारण शेंगा शिजायला थोडासा वेळ जातो. कोलंबी तर पटकन होऊन जाणार, पण शेंग शिजायला थोडासा वेळ जाईल. तर चला शिजत ठेवूया आपण. तर आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली डिश कोलंबी? कोलंबीची छान अशी गावठी कोलंबी आणि त्याच्यामध्ये घातलेली आहे मी शेकटाची शेंग. तर नक्कीच आवडली तर सबस्क्राईब करणार तुम्ही, माहिती आहे मला, तरीसुद्धा मी सांगते की रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करा आणि फेसबुकवर असाल तर फॉलो करा. तर चला बाय बाय, या खायला छान अशी रेसिपी.